तुंगत विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित तुंगत संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांच्या आशीर्वादानं सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार मान्य श्री प्रशांतरावजी परिचारक साहेब व माढा मतदारसंघाचे माजी आमदार मान्य श्री बबनदादा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तुंगत गावचे माजी सरपंच मान्य श्री अंगतराव वसंतराव रणदिवे यांच्या नेतृत्वाखाली श्री तुंगेश्वर शेतकरी विकास पॅनेल सभासदांच्या विकासासाठी निवडणूक लढवत आहे. सर्वसाधारण प्रवर्ग गटातून अनुक्रमांक एक आंद आनंद भारत यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. सर्वसाधारण प्रवर्ग गटातून अनुक्रमांक दोन आंद बाळू दत्तू यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. सर्वसाधारण प्रवर्ग गटातून अनुक्रमांक पाच नागने शिवाजी विठ्ठल यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. सर्वसाधारण प्रवर्ग गटातून अनुक्रमांक सहा पवार नारायण अंकुश यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. सर्वसाधारण प्रवर्ग गटातून अनुक्रमांक अकरा रणदिवे खंडेराव उत्तम यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. सर्वसाधारण प्रवर्ग गटातून अनुक्रमांक बारा रणदिवे गणपत वसंत यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. सर्वसाधारण प्रवर्ग गटातून अनुक्रमांक चौदा रणदिवे महादेव देवचंद यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. सर्वसाधारण प्रवर्ग गटातून अनुक्रमांक पंधरा रणदिवे महादेव ब्रह्मदेव यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. महिला राखीव गटातून अनुक्रमांक तीन कदम सुनंदा लक्ष्मण यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. महिला राखीव गटातून अनुक्रमांक चार रणदिवे ऐश्वर्या पद्मसिंह यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. अनुसूचित जाती जमाती गटातून अनुक्रमांक एक वनसाळे संतोष जनार्दन यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. भटक्या जाती जमाती विमुक्त जाती विशेष मागास प्रवर्ग गटातून अनुक्रमांक एक कोळेकर बाबासो सोमा यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. इतर मागास प्रवर्ग गटातून अनुक्रमांक दोन मुलानी शब्बीर अब्दुल यांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. ध्यास विकासाचा, संकल्प विजयाचा, म्हणूनच आमचं आता ठरलंय फक्त कपबशी कपबशी कपबशी. मतदान रविवार दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत. स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगत.